खरं तर हा शक्तिपीठ महामार्ग कुठल्याही दृष्टिकोनातून विचार केला तर पूर्णपणे अव्यवहार्य आहे, न पटणारा आहे आणि महाराष्ट्राच्या एकूणच अर्थकारणावर आर्थिक बोजा टाकणारा असा आहे.
की जो शक्तिपीठ महामार्ग ज्या बारा जिल्ह्यातून त्याला विरोध होतोय, तोच आमच्या मतदारसंघातून, चंदगड आजरा मतदारसंघातून तो न्यावा, अशा तऱ्हेचं वक्तव्य त्या चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित आमदार यांनी केल्यामुळं आणि त्यांचाच कालचा जो आलेला खुलासा पाहिला तर मला वाटतं त्यांच्या बुद्धीची कीव तिथं बसलेल्या सर्वांना वाटते.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये विरोध होत असताना, प्रत्येक तालु तालुक्यामध्ये विरोध होत असताना त्यांनी अशा पद्धत अशा पद्धतीची मागणी करणं खरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीला मी बोलत होतो. मी राजेंद्र गड्डानवर साहेब, आदरणीय राजू शेट्टी साहेब यांनी एक भूमिका घेतली की राजेश पाटील साहेबांच्या पाठीमागे उभा राहण्याची. आणि जेव्हा जेव्हा आम्ही प्रचाराच्या निमित्तानं गावागावामध्ये गेलो त्यावेळेला आम्ही एकच सांगत होतो की चुकीच्या माणसाच्या हातामध्ये हा मतदारसंघ जाऊ नये म्हणून आम्ही राजेश पाटलांना पाठिंबा दिला आहे, असं मी आणि राजेंद्र गड्डानवर साहेब अगदी डोकं फोडून सांगत होतो की चूक करू नका म्हणून. पण दुर्दैवानं तो घोळ झाला आणि चूक झालीच. आता चूक झाली म्हणून ही मोठी चूक आपल्याला निस्तरायची वेळ आलेली आहे.
तर अभिनंदन करायचे राजेश दादांचं. म्हणजे एक टर्म आमदार होते, आज सत्तेतले सत्तेत त्यांचा पक्ष आहे, तरीही या शक्तिपीठ महामार्गाला, या मतदारसंघाला, मतदारसंघाच्या शेतकऱ्यांचं आम्ही काहीतरी देणं लागतोय, त्या मतदारसंघाचं काहीतरी देणं लागतोय म्हणून आज राजेश दादा इथे उपस्थित झालेले आहेत. पण आमच्याच तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे जवळजवळ सहा ते सात टर्म त्यांनी आमदार दिलं, मंत्रीपद भोगलं, ते मात्र आपली जबाबदारी विसरायला लागली.
मागणी करत असताना आमदारांनी जरा विचार या विभागासाठी केला केला पाहिजे होता की या मतदारसंघामध्ये येणारी जी शेती आहे ही सोनं येणारी शेती आहे, साखरपट्टा असणारी ही शेती आहे. या ठिकाणी पाण्याची सुविधा अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीची आहे. या ठिकाणी जे शेतकरी आहेत ते अल्पभूधारक आहेत. अगदी हाताच्या बोटावर मोजण्या तालुक्याचे शेतकरी या शेतीतून पिकवूनच या ठिकाणी आपलं पोट भरत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला सांगायचं वाटतं की त्यांना कदाचित हेही माहिती नसेल की हा शक्तिपीठ म्हणजे याला काय लोकल लोकलचा रस्ता असा असतो तसं लोकल स्टॉप साहेब मागणी केलेली आहे. म्हणजे आग्रा कुटुंबावाडी नेसरी मार्गे चंदगड, इकडं आग्रा गडहिंग्लज मार्गे गोविंदवाडी चंदगड. हे म्हणजे मागताना सुद्धा आपण काय मागतोय तो काय कोकणीपासून सुरू केला म्हणजे राज्य आपलं शक्तिपीठ हे मागत असताना महाराष्ट्रातलं गेलेलं शक्तिपीठ आहे, त्याला कुठलीही कर्नाटकाची जोड या ठिकाणी नाही आहे. ही सुद्धा गोष्ट आमच्या आमदारांना माहिती असावी, याच्यावर दुर्दैव या ठिकाणी.
आणि या चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार त्यांनी शक्तिपीठ चंदगड आजरा आणि गडहिंग्लजमधून मधून गेला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. त्यांनी वेगवेगळे चार मार्ग त्यांनी दाखवलं गेलं आणि दाखवलं गेल्यानंतर एकंदरीत चंदगड गडहिंग्लज आजरा या शेतकऱ्यांना उपवास करायचं काम या चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांनी चालू केलं. आणि शक्तिपीठ कोणत्याही परिस्थितीत होणार नाही या याची दक्षता घेऊन तमाम गडहिंग्लज चंदगड आजरा तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना एकजूट करून तुमच्या छाताडावर नाचवल्याशिवाय.
मोठं शक्तिपीठ तीन तालुक्यात कुठलंच नाही आहे की राज्यातनं आमच्या देवाला येऊन पाया पडावे आणि आमचा देव पावल एवढा मोठा देव आमच्या तीन तालुक्यात कुठला नाही आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटत नव्हतं की आमच्या तीन तालुक्यातल्या लोकांनीच पाया पडण्याजोगच देव आहे, आमच्या बाहेर कुठला येऊन कुठला पाया पडून जाण्याजोगा देव नसल्यामुळं. पण जो देव निवडून गेला त्या देवाला रात्री सपान पडलं आणि त्या देवाचं जर कारण काय असेल तर ह्या राज्यातला एक मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जात आहे त्या देवाची आणि ह्या देवाची सांगड आहे. त्या देवाला सपान पडलं की ह्याही देवाला स्वप्न पडतंय आणि हे स्वप्न साकारण्यासाठी गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी आमच्या आमदार साहेबांनी म्हटलं की जर कुणाचा विरोध असेल तर आमच्यातनं घेऊन जावा. साहेब, तुमच्यातनं घेऊन जायला तुमच्या लोकांची वस्तुस्थिती काय आहे तुम्हाला माहीत असली तर कळेल. असे एक दुसरे मंत्री महोदय म्हणतात, मुश्रीफ साहेब तुमच्या शरीराचं आम्हाला चमडं नको, तुमच्या चमड्याचं आम्हाला पायताना नको, पण आमच्या बाबांनी जे शाप ठेवलंय ते आमच्या आम्हाला शाबूत ठेवण्यासाठी हो शक्तिपीठ महामार्ग आमच्यातनं आणायसाठी तुमच्या शिफारसीची गरज नाही. साहेब, आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. या जनतेने तुम्हाला लय वेळा डोक्यावर घेतलंय, पण तुम्ही जर करता आमच्या जीवावर उठत असाल तर आता तुम्हाला डोक्यावर घ्यायचं काय, तुम्हाला कुठं घ्यायचं?
हे ठरवायची वेळ तयार व्हायला लागली.
शक्तिपीठ महामार्ग हा खास करून महाराष्ट्र शासनाचा प्रकल्प आहे. महाराष्ट्र शासनाचा तो अखत्यारीत येणारा रस्ता आहे. मला कळत नाही की राजगडवरून तो रस्ता कसा जाणार आहे. कर्नाटक शासनाचं त्या ठिकाणी परवानगी घेतली का? इथून येणार म्हटल्यानंतर तो सुद्धा रस्ता कर्नाटकात यायला पाहिजे, मग कर्नाटक शासनाची त्या ठिकाणी मंजुरी घेतली का? आणि एकूण घटप्रभा, ताम्रपर्णी, हिरण्यकेशी या तीन नदी या प्रामुख्याने या विभागातल्या पूर वाहिन्या आहेत. साधारणपणे चार ठिकाणाहून त्या ठिकाणी शिवाजीराव पाटलांनी मागणी केलेली आहे. या चार ठिकाणी म्हणजे साधारणपणे या किमान दोन तीन नद्यांवरती चार चार ठिकाणी म्हणजे आठ त्या ठिकाणी मोठमोठे चारही रस्त्यांवरती त्या ठिकाणी मोठमोठे म्हणजे एकूण आठ ब्रिज तर कमीत कमी होणार आहेत. आता गोव्याला जाणारा मार्ग त्या ठिकाणी इसापूरवरून खाली आहे, त्या ठिकाणी राजेश्वरी सर सांगतीलच. सांबऱ्यावरून एक नियोजित त्या ठिकाणी मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून होतोय. तो हे दोन्ही घाट तर त्या ठिकाणी आंबोलीपेक्षा आणि आपल्या गोव्यापेक्षा देखील त्या ठिकाणी अतिशय साधा आणि सोपस्कर मार्ग आहे. त्यामुळे गोव्याला जाण्यासाठी वेगळ्या मार्गाची गरज नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब त्या ठिकाणी शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आहे, यासंबंधी सविस्तर साहेब बोलतील, शेट्टी साहेब बोलतीलच. पण शहाऐंशी हजार कोटीच्या प्रकल्पातला तुम्ही नेमकं का सांगता?
आज गडहिंग्लजची जनता ही कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वाभिमानी जनता आहे आणि त्यामुळे आपण लादलेले प्रकल्प आम्ही मंजूर करणार नाही. आमच्या हितासाठी तुम्ही शहाऐंशी हजार कोटीचं गणित घालताय. साधे शहाऐंशी कोटी दिले तर सर्वसामान्य जे शेतकऱ्यांचे रस्ते आहेत ते रस्ते चांगले होतील. आम्हाला ते रस्ते द्या. द्यायचं झालं तर या विभागामध्ये रेल्वे द्या, कारण रेल्वेची फार मोठी गरज आहे. पण जी गरज कुठेही कुठे मार्गी केलेली नाही. असा जर काही शक्तिपीठ प्रकल्प आमच्या मागे लागणार असाल तर आम्ही त्याला विरोध करू. पण आमच्या शेतकऱ्यांच्या नरड्यावरून जाणार असाल तर तुमच्या नरड्यावरती उभा
त्यावेळेला आपण काही घोषणा केल्या होत्या की आपण हेलिकॉप्टर आणूया तर आणूया, काय विकास होतो तो करूया. जानेवारीपासून आपल्याला प्रत्येक गावामध्ये शाळे मुलांच्या शाळेसाठी आपल्या गाड्या जाणार होत्या, त्या अजूनही गेल्या नाहीत. त्या सुरू करा, त्यासाठी आमचा पाठिंबा राहील. बऱ्याच गोष्टी, भडगावचा पूल नवीन बांधणार तो बांधला, त्यांच्या सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा आमचा पाठिंबा असेल. पण शक्तिपीठाचा मार्ग जर करण्यासाठी जर तुम्ही जिद्द लावलात तर मगाशी सांगितलं आपटल्याशिवाय राहणार.
असं शंभर टक्के आमचं रक्त सांडलं जीव गेला तरी व्यर्थ, पण शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही.
तुम्ही रस्ते बांधणार आहात, या रस्त्यांच्यामुळे ज्या ज्या काय नद्या आहेत या नद्यांच्या मध्ये जे पूल बांधलेले आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये भराव टाकला जाणार आहे आणि या भरावातून महापुराची परिस्थिती.
प्रतापराव गुजरांचे सर सेनापती प्रतापराव गुजरांच्या स्मृती जागवणारा हा तालुका आहे आणि इथला शेतकरी कसल्याही परिस्थितीत या शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही याबद्दल मला खात्री आहे.